मी लाडका तुमचा सुजल केने. आज पुन्हा एकदा मी माझ्या SK official YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत करतो. तर आज आम्ही चाललो रिसॉर्टला शांतीसागर येथे. सो तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहत, आज फुल मजा करू आम्ही. ते तुम्हाला आम्ही दाखवूच तिकडे पोहोचल्यावर. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलो शांतीसागर रिसॉर्टला. आता आपण जाऊ आतमध्ये. सो तुम्ही बघा आता आतमध्ये पण मजा करू जाम आपण.
तीन तीन तुम्ही 1200, हा 1200 800 जा झाले, 150 रुपये उरले.
रास मजा करू आज. करा ना रे तुम्ही? हा नाही आहे सवाल का?
ए, थांबा 2 मिनिट थांबा, फोटो काढू.
तर मित्रांनो, आपण आता आलो रिसॉर्टमध्ये, शांतीसागरमध्ये आतमध्ये आलोय. तुम्ही बघाच, तुम्हाला पूर्ण दाखवेल मी आतमधला काय काय कसा काय काय ते पूर्ण दाखवेल. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहावाच. आता सध्या आपली पोरं आता गार्डन फिरायला आलेत. या गार्डनमध्ये तर काही दिसतच नाही, तरी बोलतो चला मासे विषय कुठे दिसतात का बघू. हे हितेशला तर लय घाई झाले, याला पण नाही, यांना असं झालंय कधी पाण्यात पोहतो. बघा ताई वडापावचे अँबेसेडर बारक्याला.
अरे ये मेरे दोस्त लोग हैं. हाँ, अभी अभी साथ के
हा, ताई वडापाव फेमस आहे का दादाचा बिर्ला कॉलेजची, तर माझी सैनिक जवळ सगळ्यांनी जाऊन विजिट द्या शॉपला. चला जाऊ, चला आतमध्ये. सो आता आम्ही चाललो आतमध्ये भावांनो.
झाड दाखव, झाड दाखव, झाड दाखव, झाड दाखव, नारळ झाड.
दाखवली सगळी झाडं दाखवली. रास मजा करू आज रास. ब्लॉग मध्ये एंड पर्यंत राहा तुम्ही आज.
पक्की पक्की.
विराज शेठ, तुला पाण्यातच फेकता गेल्या गेल्या.
मला फेकला का तुला मी मस्त
तुला आज बघ ना तू कसं स्लाइड मधल्या डायरेक्ट वर्षा खाली रफ्तार. बघा आपली गँग बघा कशी फुल रेडी पोझिशन मध्ये आहे. बॉडी बिल्डर बघा आपला बॉडी बिल्डर.
योगला दाखव, भगत दाखव पहिले भगत.
हा यो भगत बघा, बॉडी चमकले ना भाई. हे बघा आंबा, हे आंबा.
चमकू दे.
डायरेक्ट उडी मारली आपल्या भाऊने. आपल्या अर्धी पोरं तिकडे मजा करतायत भावांना, तुम्ही बघू शकता. याने गेल्या गेल्या उडी मारले. भाऊले जोरात आहे आपला आज. गेल्या गेल्या उडी मारले आपल्या भावाने आज.
मारा ना उड्या, पकड पकड माझी काय. तर मित्रांनो लय मजा येते आतमध्ये रेसॉर्ट मध्ये. आम्ही आलोय, अर्धे स्लाइडवर गेल्यात ना, अर्धे पाण्यात आहेत, बघू शकता. अर्धे ते तिकडे गेल्यात, हे बघा तिकडे गेल्यात, अर्धे पाण्यात चालल्यात, बघू शकता. आता आपण बी तिकडे जाऊ, स्लाइडवरनं आपण एक व्हिडिओ काढू, ते तुम्हाला दाखवतो मी स्लाइडवरनं किती मजा येते ते. आपण चाललो आता स्लाइड मध्ये, आता स्लाइड मधली मजा घेऊ आपण मित्रांनो.
ए, कोणीतरी धावलं नाही गे.
आता स्लाइड मध्ये मजा करू ना भाऊ.
ए, फोन का नाही?
धावा धावा धावा. हा ए ना सगळ्या बोले बघू शकता गाईज, फुल मजा, फुल मजा येते. आपला Group इथे. ए मजा येते का? ए मजा येते का भावांनो? आता आम्ही रेसॉर्ट मधून आलो बाहेर जेवायला, आता जेवून आम्ही परत आतमध्ये जाणार आहे.
ए तुषार दादा, एक भाकर दे ना काढून.
जेवून परत आतमध्ये जाणार आहे भावांनो आपण.
ए तुषार दादा, भाकर दे ना.
मित्रांनो आता परत आपण आतमध्ये आलोय रिसॉर्ट मध्ये, तर तुम्ही बघू शकताच.
जाम मजा केली भावांनो, जाम. तुम्हाला ब्लॉग मध्ये ना सगळे व्हिडिओ बघायला भेटतील सगळ्या. फक्त ब्लॉग आपला एंड पर्यंत बघत राहा तुम्ही, तुम्हाला नक्कीच ब्लॉग आवडेल आपला. मित्रांनो, आपण आता निघलो रिसॉर्ट मधनं घरी जायला. सो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.